काम केलं आणि भावी आपल्या जिल्हा संघटिका आहेत त्या आमच्या ज्येष्ठ भगिनी अरुणाताई लेंदाने, त्याचबरोबर आता नव्यानं ह्या आमच्या वकीलताई येतात हळीकर मॅडम. आणि बघा की आतापर्यंत आपण बघत होतो, आता शिकल्या सवरलेल्या वकील असलेल्या ताईसुद्धा आता या आपल्या भागाला उपजिल्हा प्रमुख म्हणून काम करणार आहेत थोड्याच दिवसामध्ये. त्याचबरोबर अहमदपूरच्या तालुका अध्यक्ष ताई आणि उपस्थित सर्व माझ्या मातांनो आणि भगिनींनो, शिवसेना हा खरं तर सुरुवातीपासून एक पक्ष नाही, ही एक संघटना आहे आणि संघटनेचं रूपांतर पुन्हा पुन्हा हळूहळू पक्षामध्ये झालं. तर शिवसेनेचं सुरुवातीपासून कसं आहे की शंभर टक्के राजकारण नाही, वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण. आणि त्या वीस टक्के समाजकारण राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या गोष्टीला मध्य केंद्रबिंदू मानून आतापर्यंत आपण बघितलं की सत्तर वर्षाच्या काळामध्ये अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक जणांनी माता भगिनीसाठी बऱ्याच गोष्टी बोलले, परंतु जे काम आपल्या शिवसेनेचे मुख्य नेते आहेत एकनाथ शिंदे साहेब त्यांनी केलं तेवढं माझ्या सत्तर वर्षामध्ये कोणी केलं नाही. तुम्ही बघितलं असाल की ही आपल्या देशामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळं घरातला कारभार असो, पैशा अडक्याचा व्यवहार असो, सगळी पुरुष मंडळी सांभाळायची. आणि म्हणून मग इथली महिला ही चूल आणि मूल एवढ्या पुरतं अडकून पडली आणि त्यांना बाहेर काढण्याचं काम म्हणून शासनानं काय केलं की महिलांचं सबलीकरण करायचं. महिलांचं सबलीकरण काय करायचं म्हणजे सुरुवात केली शासनानं की तुमचे पहिले बचत गट तयार केले आणि बचत गटाच्या माध्यमातून तुम्हाला बँकेपर्यंत तरी जाता यावं, बँकेतले पैसे काढता यावं, ठेवता यावं, पैसे जमा करता यावं. आणि ही गोष्ट शासनाने दिली की आपण बकराबाळाचं शिक्षण आहे किंवा घरातला जो काही रोजचा आपला प्रपंच आहे ती भागविणं हे मुश्किल होत चाललं आणि हे मुश्किल होत चालल्यामुळं घराचे दानादान उडू लागले. आणि ही गोष्ट शासनाने ध्यानात घेऊन महिलांचं सबलीकरण करण्यासाठी म्हणून शासनानं महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला बचत गटाकडून मोठ्या प्रमाणात लोन देणं, त्यांना कर्ज वाटप करणं, व्यवसायासाठी पैसे देणं, भाग भांडवल देणं आणि ह्या गोष्टी करत असताना आपण बघतो की एवढं सगळं करत असताना सुद्धा अजूनही आपण इतके दबलेले आहोत की आता आमच्या उर्मिला ताईला, आमच्या ताई इतक्या वर्ष झाला येते, आमच्या वकील ताई आहेत, पण आपण काय केलं की महिला म्हणलं की दुय्यम, तर आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या जरा बाजूला ठेवायच्या आहेत. आणि खऱ्या अर्थानं महिला आणि पुरुष, आज आपण बघा की शिक्षक झालेला माणूस शिक्षकच मुलगी करून घेत आहे का, तर तिथं किंवा इंजिनियर असले पोरं सगळे इंजिनियर करून घेतलेत बायका, डॉक्टर असले पोरं सगळे डॉक्टर बायका करून घेतलेत. आणि त्यांच्या घरामध्ये जर जाऊन बघितलं तर त्यांची सगळी नाती बरोबर नाहीत.
दोघंजण मिळून काम करतात, दोघंजण मिळून पैसे खर्च करतात, दोघांच्याही मायबापाला घरला बोलितात. असं नाही की बा बापा पोराच्याच बापानं हक्कानं राहावं आणि पोरीच्या बापानं राहणे, असं काही नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी कसं आहे की ह्या सगळ्या गोष्टी कधी होत्यात की ज्यावेळेस घरातले दोघंही जर बघा, आता आपण घरामध्ये बघतो ज्यानं कारभारी असते त्या कारभारीला घरामध्ये किंमत जास्त राहते, किंवा घरातला जे नोकरदार असते त्याला घरामध्ये किंमत वेगळीच राहते आणि जे भाऊ शेतामध्ये काम करते त्याच्या बायकोला त्याला किंमत वेगळीच राहते. जर त्या नोकरदाराची बायको जर कधी जर सुट्टीला गावाकडे आली तर तिला असं अपेक्षा असतं की शेत करणाऱ्या बायकोनं मला घरी गेल्यानंतर इथं बसा ताई, तिथं बसा वहिनी, बाई म्हणावं आणि आपलं सगळं करून आपलं गोड कौतुक करून जाताना डाळ बीळ काही असेल तर बांधून द्यावं आणि मग आपलं पुढे चालावं. म्हणजे कसं, ज्यांना पैसे कमवत आहे त्याचा आदर, त्याचा रिस्पेक्ट, आणि हे घरात आहे, हेच समाजात आहे, हेच दुनियात आहे. आणि म्हणून मग हे सगळं करण्यासाठी आता आपण बघतोय की ह्या सगळ्या ज्या सोयी सुविधा केल्या, आता पहिल्याच्या काळात कसं होतं, आता आपण बघतोय एस टीमध्ये की कधी बाई गाड्या चालत नव्हत्या, काय नाही, परंतु आता महिला ही संकल्पना, महिला पुरुषामधला भेद, ह्या गोष्टी होता होईल तेवढं कमी करत चाललंय. पहिल्यांदा पोलिसामध्ये भरती झाली महिलांची, हळूहळू पोलीस दलामध्ये पहिल्यांदा आपल्याला नवल वाटलं की बाबा महिला कसं नोकरी करतील पोलिसाबरोबर पोलीस होऊन, पण चांगल्या नोकरी करल्यात. म्हणजे पुरुषापेक्षा सुद्धा चांगल्या पद्धतीनं पोलीस अधिकारी असलेल्या महिला किंवा पोलीस असलेल्या महिला ह्या चांगलं काम करल्यात, शिक्षिका म्हणून चांगलं काम करल्यात. आणि एवढंच नाही तर महिलांच्या बाबतीमध्ये पुरुषापेक्षा एक इमानदारीची गोष्ट जास्त आहे. का तर महिलांना इज्जत प्यारी असते आहे, मान अपमान हा त्यांना प्यारा असतंय. म्हणून जर कोणी अपमान केलं तर का करा, म्हणून महिला हे काम करत असताना जास्त पैशाच्या लालचीला पडत नाहीत. का तर पैसे मागितलं कोणी तर काहीतरी म्हणलं तर म्हणून महिला घाबरतात. दुसरी गोष्ट, महिला काम बुडवत नाहीत. का तर त्यांना दारू, आता जरी कोणी आता हळूहळू शहरामध्ये महिला सुद्धा दारू पिऊ लागल्यात, परंतु अजून ती लोन आपल्या गावापर्यंत आलं नाही, ग्रामीण भागात आलं नाही, तालुका पातळीवर नाही. तर अजून आपल्याकडे महिला असं जसं पुरुष आता उघडपणे दुपारी सुद्धा आमचे बार भरलेले आहेत, पण अशी हिंमत महिला करत नाहीत. आणि त्याच्यामुळे काय होतं की त्यांचं जे नोकरी असते किंवा ड्युटी असते किंवा त्यांचा व्यवसाय असतंय तर ते इमानदारीनं सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपली आपली इमानदारी नोकरी करतात आणि त्यांनी आपलं काम करतात. म्हणून हळूहळू महिलांकडून अपेक्षा वाढत चालल्यात आणि ह्या अपेक्षा वाढत असताना मग हे सक्षमीकरण व्हावं. महिला जी दडलेली, पिचलेली, दबलेली महिला आहे ती सुद्धा मार्केटमध्ये समाजामध्ये सन्मानाने जगली पाहिजे. म्हणून प्रत्येक आता मिलिटरीमध्ये महिलांची भरती होऊ लागली आहे. आता त्याच्या म्हणून मग आता हे सगळं झालं शिकल्या सवरलेल्या महिलांसाठी. मग आमच्या महिलांना आता ज्या महिलांनी शिकले नाही तिने कुठल्या एस टीमध्ये जाऊन ड्रायव्हर व्हावं किंवा कंडक्टर व्हावं किंवा आमच्या महिलांना कुठे जाऊन पोलीस व्हावं, तर ह्यांच्यासाठी म्हणून पिंक रिक्षा. पिंक रिक्षा काय, हा एक नवीन पिंक म्हणजे खास करून महिलांसाठी वापरलेला शब्द आहे गुलाबापासून.
तर ते पिंक रिक्षा आता मार्केटमध्ये हळूहळू आला आणि त्या पिंक रिक्षा हे खास करून महिलांनी स्वतः चालवावं आणि त्यातून चार पैसे उत्पन्नाचं साधन व्हावं म्हणून निव्वळ रोजंदारीची कामं, विटा वाहणं, ओझं वाहणं, माती वाहणं, वाळू वाहणं हीच कामं किती दिवस करायची, तर त्याचं ते मा माती विटा मिस्त्रीच्या हाताखाली देण्यापेक्षा रिक्षा चालवणं काम सोपं आहे. आणि म्हणून आता आपल्या एकनाथ शिंदे साहेबांना महिलांसाठी पिंक रिक्षा ही योजना आणलेली आहे. आणि त्याचं अपेक्षित असं की प्रत्येक महिलांना सुरुवातीच्या काही महिलांना ते मोफत सुद्धा देणार आहेत. ज्या महिला ड्रायव्हिंगचं लायसन काढतील, आपण शिकून जर आपल्या जर सक्षम असतील, लायसन वगैरे काढलं आणि त्या कागदपत्राची पूर्तता जर केली तर रिक्षा आपल्याला मोफत मिळणार आहे. आणि हळूहळू मग ते सुरुवातीला मोफत देतील, पुन्हा मग त्या बघून सगळ्या महिलांनी शिक रिक्षा चालवायला शिकावं, त्यांना मग त्या काही सबसिडीवर रिक्षा दिल्या जाणार आहेत. हे झाला पहिला टप्पा. दुसरा टप्पा, तुम्ही सगळ्याजणी मला वाटतंय की आज आपल्या गावामध्ये एकही महिला बचत गटाची सदस्य नसली नाही. शक्यतो गाव धरून जर शोधून काढलं तर एक पाच दहा महिला असतील की त्या महिला बचत गटाच्या नाहीत, बरोबर आहे का? तुम्ही सगळेजण महिला बचत गटाचे सदस्य आहात. तर मग आपण आता महिला बचत गटाचं काम काय चालू आहे आपलं, की पैसे जमा करणं, बँकेतले पैसे आणणं, वाटून घेणं आणि पुन्हा परत करणं. परंतु प्रत्यक्षामध्ये व्यवसाय नाही. आपण जरी कागदोपत्री काही छोटे मोठे व्यवसाय दाखवत असलो तरी खरं म्हणजे आपण व्यवसाय करत नाही. परंतु आता एकनाथराव शिंदे साहेबाला, खास करून शिवसेनेला जे आपण म्हणलो की आम्ही ऐंशी टक्के समाजकारण करतो, समाजकारण का करतो? तर आता शिवसेनेनं काय केलंय की शिवसेनेच्या माध्यमातून ज्या महिला त्या जोडल्या जातील त्या महिलांसाठी खास करून इंडिया बँक आणि महाराष्ट्र बँक यांच्याशी टायप झाले. टायप म्हणजे काय की या माध्यमातून ज्या शिवसेनेच्या माध्यमातून फाईल केली जाईल आणि आमचे शिवसेनेच्या महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख असतील किंवा शिवसेनेचे पदाधिकारी त्याची शिफारस करतील तर त्यांना त्या योजनेतून तुम्हाला उद्योगधंद्यासाठी लोन शंभर टक्के गॅरंटीने मिळणारच. बरं, नुसतं लोन देऊन जमतंय का? आपण माल तयार केलो, पापड तयार केलो, लोणचं तयार केलो, कपडे तयार केलो, हं मग तयार केलं त्याला विकायचं कुठं? तर ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून ह्याची सुद्धा एक चेन तयार केलेली आहे. आता आपण जर महिला माध्यमाच्या माध्यमातून समजा एक छोटी इथं गावामध्ये आपलं काय पिकते बुवा, तूर पिकते, समजा डाळ केलो, मग डाळ विकायची कुठं? तर ही डाळ विकण्यासाठी मुंबईमध्ये सोसायटी आहेत मोठ्या मोठ्या, तर ह्या सोसायट्यामध्ये त्यांनी काय करणार, स्टॉल देणार आहेत. जे बघा आपल्या गाव जसं एक दोन हजार लोकसंख्या असते आपल्या गावाची, तर ते टावर जे आहे चौदा चौदा मजली, पस्तीस पस्तीस मजली, तर त्या दहा पाच टावरची जी एक सोसायटी असते, म्हणजे ती दहा पाच टावर म्हणजे एक गावासारखं आहे. आणि मग त्यांना विकायसाठी खास आपल्या गावरान डाळ म्हणून ज्याची काही प्रक्रिया केलेली, त्यांनी तिथं स्टॉल देणार आहेत आणि तिथं आपल्याला विकायला दुकान उपलब्ध करून देणार आहेत आणि त्या माध्यमातून आपली डाळ तिथं नेऊन विकणार आहेत, तुम्ही केलेलं लोणचं तिथं नेऊन विकणार आहेत किंवा तिथं नेऊन विकायची एक चैन, एक साखळी, एक सिस्टीम या शिवसेना पक्षानं तयार केलेली आहे. म्हणून आता आपण महिलांनी काल परवा सुद्धा आमच्या महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख रंजनाताई कुलकर्णी आहेत, त्यांचे मलाही फोन आला होता. मला वाटतं इथल्या पदाधिकाऱ्यांना बऱ्याच जणांना फोन आला असेल त्यांचा, जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख महिला उर्मिलाताई भगतला ह्यांना सुद्धा फोन आला होता, आमच्या लेंदनेताईला सुद्धा फोन आला होता त्यांचा, की तुमची आपले हे गावात जे बचत गट आहे, तुमचे हे जे गट आहे त्यांचे सी आर पी एफ तुम्ही महिला तुम्ही सगळ्या तुमचं संघटन अगोदरच झालेलं आहे. खरं तर संघटन कराम सांगायची गरज नाही. आज तुम्ही ज्या गावातून एक महिला आलेली आहे तर एक महिला तुमच्या एका मीटिंगमध्ये जर सांगितलं तुमच्या गावाला सगळ्या माहीत होत आहे. आणि खरं खरं जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर ह्या माध्यमातून तुम्ही सक्रिय व्हा. मी तुमच्या माता महिला एवढं सांगतो, कालच रक्षाबंधन झाले दोन दिवसापूर्वी, आम्ही भाऊ म्हणून तुम्हाला एवढं सांगू शकतो की आम्ही तुम्ही सगळं करत असताना आमचा कसलाही स्वार्थ न ठेवता आम्ही तुम्हाला या सगळ्या कामामध्ये आम्ही तुम्हाला सहकार्य करू. फाईल करणं, फाईल दाखल करणं, उद्योग उद्योग चालू करत असताना काही अडीअडचणी त्याची लायसन, काही परवान्या काढून देणं आणि पुन्हा ते माल सुद्धा विकत असताना कुठे विकायचा, कसं विकायचा यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करू. म्हणून नुसती बैठका घेतल्या, पक्षाचा विजय असो म्हणलं, कोणीतर म्हणलं रोजानं आणलंय, कोणीतर म्हणलं कशानं आणलंय, ठीक आहे काय असेल ते असो, पण आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून करत असताना आज आमची काही निवडणूक नाही, आपल्याला काही मतदान करायचं नाही, काही नाही, ज्यावेळेस असेल त्यावेळेस बघू. पण आज तुम्ही ह्या शिवसेनेच्या माध्यमातून इथं आलात तर आलेलीची शिदोरी म्हणून तुम्ही एवढी घेऊन जावा की तुमच्या जे गावात महिला बचत तुमचे बचत गट आहेत ते बचत गटाला सांगा की आपल्याला जर काही व्यवसाय करायचा असेल तर त्या लोनची वगैरे व्यवस्था शिवसेनेच्या माध्यमातून होणार आहे. तयार केलेला माल बी शिवसेना विकायचं काम करणार आहे. त्याच्यामुळं सक्रियपणानं तुम्ही सहभागी व्हा. मग पिंक रिक्षेची योजना असेल त्याच्यामध्ये तुमच्या जर कोणी जर वाहन चालवून जर त्याचं लायसन्स जर काढलं असेल तर ते नावं द्या, आपण त्या पिंक रिक्षेसाठी शिफारस करू. बाकीचे आहे ते लोणचे, पापड, कपडा हे जे काही तुम्हाला तयार करायचं आहे किंवा कुठल्याही व्यवसायामध्ये काय करायचं असेल तर ते करण्यासाठी बँकेचे प्रपोजल तयार करूया. याच्यासाठी भविष्यकाळामध्ये तुम्ही आमच्या महिला आघाडीच्या ज्या बी आमच्या भगिनी आहेत यांच्यासोबत सगळ्यासोबत सहकार्य सोबत राहा आणि संपर्कात राहून या सगळ्या गोष्टी करून घ्या. अडीअडचणीला तर आम्ही सोबतच आहोत. या प्रसंगी मी एवढंच सांगतो की जी आणि ही अपेक्षा अजून व्यक्त करतो की तुमच्यामधून ज्यांना कोणाला दोन गोष्टी बोलण्यासारख्या वगैरे असते, तुमचे काही अनुभव तुमच्या आता बचत गट वगैरे कसं चालवतो काय नाही, ज्यांचा कोणाचा बचत गट चांगला सक्षमपणे चालू आहे त्या महिला बचत गटांनी ह्या कार्यक्रमामध्ये ताई त्यांना असं एखाद्याला अगोदर कार्यक्रम चालू होण्याच्या अगोदर त्या महिला बहिणीला विचारायचं की बा बचत गट कुणाचा सक्षमपणाने चालू आहे का, किंवा तुमचं बाबा उलट पैसे आणि जे सक्षमपणाने बचत गट चालतंय त्या एखाद्या आपल्या भगिनीला पुढे घेऊन त्यांचं मनोगत व्यक्त करायला लावायचं, जेणेकरून त्यांच्यामधून काही गोष्टी, हे बघा माणूस कोणी शिकत नाही, हे सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने शिकतो.
पहिल्या दिवशी बचत करायचं म्हणलं तर सासू घराच्या बाहेर सुनाला येऊ देत नव्हती मिटिंगला तिथल्या इथं. आता आज सासू म्हणले हौसानं जा बाई म्हणले चार पैसे मिळाले म्हणून. तसं कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, कोणी कोणाचं शिकून येत नाही. म्हणून तुम्हाला ज्याला कोणाला त्या गोष्टीचा अनुभव आहे ती गोष्टी तुम्ही शेअर करा, जेणेकरून की तुमच्यामध्ये तुमच्या दुसऱ्या बहिणीला ते शिकायला मिळेल, ऐकायला मिळेल आणि त्यामधून आपल्याला एकमेकाचा व्यवसाय वगैरे वाढण्यासाठी मदत होईल. म्हणून आपण सगळ्यांनी न लाजता न भाडवी ठेवता आपण काही चुकीचं करणार गेलो, आपण स्वाभिमानानं मान ताट ठेवून जगण्यासाठी पैसे कसे कमवायचे, पैसे कसे एकत्र करायचे, कसा संसार चांगला उभा करायचा, त्याच्यासाठी कसा उद्योग उभा करायचा हे मार्गदर्शन घेण्यासाठी आणि त्यातून आपण उद्योग उभा करण्यासाठी, व्यवसाय उभा करण्यासाठी आपण इथं आलो. तर खऱ्या अर्थानं जर तुम्ही आलेल्या महिलापैकी चार पाचही महिलांनी जरी पाच दहा महिलांनी जरी आमच्या उर्मिलाताईसोबत संपर्क करून जर उद्योगासाठी फाईल करण्यासाठी वगैरे प्रयत्न केला तर फाईली केलात आणि उद्योग सुरू केलात तर ह्या आजच्या कार्यक्रमाचं सार्थकी लागलं असं मी म्हणेन. आणि अपेक्षा करतो की भविष्यकाळामध्ये तुम्ही तुमच्या बचत गटाच्या माध्यमातून आणि शिवसेनेच्या सहकार्यानं उद्योग उभा करावा आणि कोणी रिक्षा चालवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावा, रिक्षा घेण्यासाठी एवढी आणि तुम्ही घ्याल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.